एकोणतीस फेब्रुवारीला येणारा वाढदिवस दर चार वर्षांनी येत असतो, म्हणून हा वाढदिवस फारसा स्पेशल पद्धतीने साजरा केला जातो. मात्र ही दिसणारी चित्र सर्व काही तुमच्या समोर स्पष्ट करत आहेत. छत्रपती युवा सेना जिल्हाध्यक्ष महेश रेवगडे यांनी या चित्रातील संकल्पनांना आणि भावनांना वाढदिवसाच्या निमित्तानं नक्कीच बोलकं केलंय आणि म्हणूनच दर चार वर्षांनी येणाऱ्या वाढदिवसाला अनाथ आश्रयातील विद्यार्थ्यांसोबत आपला वाढदिवस साजरा करण्याची संकल्पना ठेवणारा हा तरुण तरुणाईचा नवा आदर्श ठरलाय. वाढदिवसाचं औचित्य साधत महेश रेवगडे या तरुणानं साई आश्रया शिर्डी अनाथालय येथील विद्यार्थी, वयोवृद्ध यांच्यासोबत रुचकर मिष्टान्न भोजन तसेच फळवाटप करून आपला वाढदिवस साजरा केलाय. महेशच्या या संकल्पनेपुढे त्याचे असंख्य मित्र सुद्धा पुढे सरसावले आहेत. महेशच्या वाढदिवसाप्रसंगी शिवसेनेचे राहता नगरपालिकेचे नगराध्यक्ष राजेंद्र पठारे, पुंडलिक बावके शिवसेनेचे उपतालुका प्रमुख, समाजसेवक सागरभाऊ आहिरे, युवा शिर्डी ग्रामस्थ संघटनेचे नितीन अशोक कोते, राहुल जगताप, मंगेश उगले, शिवनाथ काळे, मृत्युंजय ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष दीपक भाऊ गोंदकर, वंचित बहुजन आघाडी अहमदनगर जिल्हा प्रमुख सचिन गायकवाड, अमरराजे गायकवाड, भिकनभाई राजपूत, विकास गोळेसर, संदीप लोंढे, अविनाश नारोडे, ऋषिकेश धरम, कृष्णा नागरे, अनिकेत खामकर, भाऊराव कांदळकर, महेश बनकर, अशोक नागरे, वशिष्ठ गुरु, रोहित जाधव, साकुरी ग्रामपंचायतीचे सदस्य पप्पू बनसोडे यांसह असंख्य मित्रपरिवार व कार्यकर्ते उपस्थित होते.
सन्माननीय महेशजी रेवगडे यांचा आज या ठिकाणी वाढदिवस आहे. या वाढदिवसानिमित्त त्यांच्या सर्व मित्रपरिवारांनी व सर्व संघटनेच्या कार्यकर्त्यांनी एक आगळा वेगळा वाढदिवस साजरा करण्याचं या ठिकाणी त्यांनी नियोजन केलं. खऱ्या अर्थाने मी सर्व कार्यकर्त्यांचे मनापासून अभिनंदन करतो. नाहीतर आपण जर बघितलं असेल, वाढदिवस हा कसा बनवला जातो. आजच्या काळात डी जे, पार्ट्या, धिंगाणा आणि असे मोठमोठे का सत्कार समारंभ आयोजित केलेले जाते. अशा पद्धतीने या ठिकाणी वाढदिवस बनवला जातो.
परंतु महेश भाऊंचा असेल किंवा सर्व सहकाऱ्यांचा असेल, कारण हे सर्व युवा नेतृत्व जे तयार झालं हे सर्व तुमच्या आमच्यासारख्या गोरगरीब कुटुंबातून तयार झालेले आहे. म्हणून ज्या गोरगरीब जनतेतून कुटुंबातून तयार झालेलं नेतृत्व त्याची नेहमी आपुलकी या गोरगरीब जनतेशीच असते आणि त्यामुळे त्यांनी या ठिकाणी आज या अनाथ मुलांसोबत आज या ठिकाणी साई आसरा या या आश्रमशाळेमध्ये वाढदिवस साजरा करण्याचं त्यांनी नियोजन केलं, त्याबद्दल मी त्यांचं अभिनंदन करतो व आपल्या सर्वांच्या वतीनं मी महेश भाऊला या ठिकाणी वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आज एकोणतीस फेब्रुवारी रोजी साई आसरा या अनाथ मुलांची जी शाळा आहे त्या ठिकाणी एक मनात संकल्पना रुजलेली आहे. लहानपणापासूनच समाजकार्याचं वेड माझ्या अंगी बाळगलेलं आहे. त्यामुळे वाढदिवस हा डी जे पार्ट्या किंवा इतर कुठल्याही प्रकारचा खर्च टाळता मी या ठिकाणी अनाथ मुलांसोबत हा वा वाढदिवस साजरा करण्याचं अंगीकारले. याआधीही मी बऱ्याच वेळेस मनोरुग्ण असतील, अपंग असतील, अंध असतील यांना वेळोवेळी ज्या ना त्या कारणाने मी त्यांना मदत करत आलेलो आहे आणि हे बाळकडू मला माझ्या कुटुंबाकडनं पूर्वीपासूनच मिळत आलेलं आहे. तर आज या वाढदिवसाचं औचित्य साधून मी कुठल्याही प्रकारचा बाकीचा खर्च वगळता या ठिकाणी हा माझा वाढदिवस मी अनाथ मुलांसोबत साजरा करण्याचं ठरवलेलं आहे. तर मला त्यांच्यामध्ये परमेश्वर दिसतो, माझं अंतःकरण भरून येत असतं. तर त्याच्यामुळं या पुढील कालावधीमध्ये जे काही असेल, म्हणजे कुठलेही सण असेल किंवा कुठले फेस्टिवल्स असतील, मी ह्याच मुलांसोबत साजरे करेल. आणि मी युवकांना एक संदेश देऊ इच्छितो की आपल्या आयुष्यामध्ये वाढदिवस किंवा इतर कुठलेही सण असो, दिवाळी असो, दसरा असो किंवा अदरवाईज कुठलेही मोठे सण असो, ते तुम्ही इथं येऊन ह्या मुलांना आई वडिलांचं प्रेम किंवा हे नाही आहे जे अनाथ आहेत त्याच्यामुळे तुम्ही इथे येऊन त्यांचा वाढदिवस सेलिब्रेशन करा, असं मी सर्व युवकांना सांगतो. छत्रपती युवा सेना जिल्हाध्यक्षाच्या नात्यानं मी इतर कार्यकर्त्यांना, जिल्ह्यातील नव्हे तर महाराष्ट्रातील कार्यकर्त्यांना सांगतो, तुम्ही साई आश्रय या आश्रममध्ये या, येथील मुलांची परिस्थिती बघा, अत्यंत या ठिकाणी म्हणजे हे चांगल्या पद्धतीचं कार्य या ठिकाणी चालू आहे. अशाच दानशूर व्यक्तींच्या मार्फत या ठिकाणी त्यांना उत्तम असं म्हणजे नियोजन या ठिकाणी होत आहे. वाढदिवसाच्या निमित्तानं राहता नगरपालिकेचे नगराध्यक्ष माननीय राजाभाऊ पठारे या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे राहता तालुका उपतालुका प्रमुख माननीय पुंडलिक भाऊ बावके या ठिकाणी आलेले आहेत. त्याचप्रमाणे वंचित बहुजन आघाडी जिल्हाध्यक्ष सचिन भाऊ गायकवाड या ठिकाणी आहेत. त्याचप्रमाणे सामाजिक कार्यकर्ते अमरराजे गायकवाड हे देखील या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे युवा शिर्डी ग्रामस्थाचे खंबीर नेतृत्व अ, नितीन अण्णा कोते हे देखील या ठिकाणी माझ्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी या ठिकाणी उपस्थित आहेत. त्याचप्रमाणे माझा असंख्य मित्रपरिवार, अ, अ, सुभाष गायकवाड असतील, अ, महेश बनकर असेल, अ, काशीनाथ काळे असतील, अ, व काळे बंधू आहे, अ, पुंडलिक भाऊ बावके आहेत, अ, कृष्णा नागरे आहेत, अ, य- खूप मोठा असंख्य मित्रपरिवार आले आहे. त्या एवढ्यांचं नाव उल्लेख करणं मला माझ्याने शक्य नाही आहे. त्यामुळे मी सर्वांचे मनपूर्वक आभार मानतो हात जोडून आणि सर्व मित्रपरिवारांचं व सर्व.
महेशच्या या वाढदिवसाचा आदर्श सर्वांनी घ्यावा, हीच खरी प्रेरणा. महाराष्ट्र प्रक्षेपण न्यूज नेटवर्क, शिर्डी.